महाराष्ट्र नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागामध्ये भरती निघालेली आहे. शिपाई पदांसाठी भरती निघालेली आहे. जर तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला 22 एप्रिल ते 10 मे 2025 या कालावधीमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. तो फॉर्म ऑनलाईन कशा पद्धतीने भरायचा आहे याची A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, लाईव्ह प्रोसेस या ठिकाणी बघूयात. तर मित्रांनो, महाराष्ट्र नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाची ही भरती निघालेली. या ठिकाणी बघू शकता, अर्ज करण्यासाठी तारीख वगैरे देण्यात आलेली, काही सूचना वगैरे दिले. अर्ज तुम्ही 22/4/2025 तर 10/5/2025 या कालावधीमध्ये करायचा आहे. या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. या ठिकाणी याच कालावधीमध्ये अर्ज करायचा, यानंतर तुमचा अर्ज स्वीकारला जाणार नाही. फॉर्म भरण्यासाठी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे यायचं आहे. आल्यानंतर "Click here for new registration" या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथून आपला आता फॉर्म सुरू झालेला आहे. पाच स्टेपमध्ये फॉर्म भरायचा आहे: basic detail, photo, details, preview आणि पेमेंट. या ठिकाणी आता सर्वप्रथम दिलं आहे बघा, पर्सनल इन्फॉर्मेशन. फर्स्ट नेम या ठिकाणी स्वतःचे नाव टाकायचं आहे. कन्फर्म फर्स्ट नेममध्ये परत स्वतःचे नाव, मिडल नेममध्ये वडिलांचं नाव, कन्फर्म मिडल नेममध्ये परत वडिलांचं नाव, लास्ट नेममध्ये आडनाव, कन्फर्म लास्ट नेममध्ये परत आडनाव टाकायचं. ॲटोमॅटिकली पूर्ण नाव तुमचं दिसेल. मोबाईल नंबर या ठिकाणी द्यायचा आहे. कन्फर्म मोबाईल नंबरमध्ये परत तुमचा मोबाईल नंबर द्यायचा आहे. अल्टरनेट नंबर काहीही देण्याची गरज नाही. खाली ईमेल ID द्या आणि समोर @Gmail काय जे असेल ते निवडून घ्यायचं. नंतर त्याखाली कन्फर्म ईमेल ID, पूर्ण ईमेल ID टाकायचं व्यवस्थित. बेसिक डिटेल्स एकदम भरून घ्यायचे. खाली सेक्युरिटी कोड दिला आहे, कोड टाकून सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. तर मी या ठिकाणी सर्व इन्फॉर्मेशन भरतो आणि सेव्ह करतो. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुमचा युजर ID आणि पासवर्ड या ठिकाणी आलेला आहे. हा तुम्हाला तुमच्या ईमेलवरती सुद्धा पाठवलेला आहे. तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढायचा आहे किंवा या पेजचा स्क्रीनशॉट काढा. या ठिकाणी फोटोसाठी काही गायडन्स दिलेत. त्या ठिकाणी बघू शकता, फोटो तुमचा 20 ते 50 केबीच्या दरम्यान व्हाईट बॅकग्राऊंडचा असायला हवा. चष्मा वगैरे न घातलेला फोटो तुम्हाला अपलोड करायचा, अशा प्रकारे गाईडलाईन्समध्ये सांगितलं आहे. खाली येतं चूज फाईलवरती क्लिक करायचं. या ठिकाणी तुमचा अशा प्रकारे फोटो अपलोड करून घ्या. आता एक लाईव्ह फोटो आहे, तर कॅप्चर फोटो या पर्यायावरती किंवा खालचा QR code scan करून सुद्धा फोटो काढू शकतो. तर मी डायरेक्टली कॅप्चर करून घेतो. अलाव करा. अशा प्रकारे तुमचा एक लाईव्ह फोटो घ्यायचा आणि कॅप्चर पर्यायावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बरोबर आला असेल तर सेव्ह करा, नसेल तर कॅप्चर अगेन करून परत करा. तर आपला फोटो व्यवस्थित आहे म्हणून मी सेव्ह करतो. दोन्हीसुद्धा व्यवस्थित फोटो आलेत का चेकआउट करायचे. खाली यायचं आहे, I confirm दॅटवरती क्लिक करा. परत खाली सिग्नेचर अपलोड करायची, चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे. त्यासाठी गायडन्स काय दिलं आहे, तर 10 ते 20 केबीच्या दरम्यान तुमचा या ठिकाणी सिग्नेचर अपलोड करा. परत I confirm दॅटवरती क्लिक करा आणि नेक्स्ट पर्यायावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ वेट करायचं. आता या ठिकाणी बघू शकता, कॅटेगरी डिटेल्स दिल्यात, तर SC, ST, OBC, VJNT काय जे तुमची कॅटेगरी असेल ती कॅटेगरी या ठिकाणी निवडायची. तर मी कॅटेगरी निवडतो. परत कन्फर्म कॅटेगरीमध्ये या ठिकाणी खाली कोणत्या प्रवर्गातून अर्ज करायचा आहे, परत तुमची कॅटेगरी तुम्हाला निवडायची. निवडल्यानंतर खाली यायचं आहे. नंतर विचारलं आहे अबोव 40% डिसेबिलिटी, म्हणजे 40%पेक्षा जास्त अपंग असेल तर येस करा. कोणत्या टाईपमध्ये अपंग आहे ते द्यायचं, नसेल तर डायरेक्ट नो करायचं. खाली यायचं. आता कुठेही काही या ठिकाणी काही टाकण्याची गरज नाही, डायरेक्ट खाली या. या ठिकाणी विचारलं आहे अंडर वुमन रिझर्वेशन, महिला आरक्षणातून अर्ज करायचा आहे का? असेल तर येस, नसेल तर नो. नंतर बघा, do you have a non criminal certificate? तर इथे यस, तुमच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असायलाच हवं, ज्या कॅटेगरीमधून तुम्ही अर्ज करताय त्या कॅटेगरी. नंतर खाली या ठिकाणी बघा, नंतर कास्ट सर्टिफिकेट आहे का? तर या परत येस करायचं आहे. नंतर विचारलं आहे बघा, do you have a caste certificate issue by component? तर यस. नंतर कास्ट व्हॅलिडिटी असेल तर यस, नसेल तर नो करायचं. तर आपल्याकडे आहे म्हणून मी यस करतो. नंतर खाली माजी सैनिक आहात का? तर असेल तर यस, नसेल तर नो करायचं. नंतर बघा, अर्जदार दिव्यांग माजी सैनिक आहात का? असेल तर यस, नसेल तर डायरेक्टली नोवरती क्लिक करायचं. नंतर खाली बघा, तुमचा या ठिकाणी do you have apply for sport reservation, खेळाडू वगैरे आहात का? असेल तर यस, नसेल तर नो. नंतर विचारलं ऑर्फन. ऑर्फन म्हणजे अनाथ आहात का? अनाथ असेल तर यस, नसेल तर नो. नंतर बघा, तुम्ही अंशकालीन कर्मचारी किंवा आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिता का? असेल तर यस, नसेल तर नो. नंतर प्रोजेक्ट एफेक्टेड म्हणजे प्रकल्पग्रस्त असेल तर यस, नसेल तर नो. नंतर खाली यायचं अर्थक्विक, भूकंपग्रस्त जर असेल तर यस, नसेल तर नो. नंतर खाली बघा, आपण स्वतंत्र सैनिकांच्या पाल्य आहात का? असेल तर यस करायचं, नसेल तर नो करायचं. नंतर are you domicile of Maharashtra? तर यस, आपण डोमेसाईल महाराष्ट्राचे रहिवासी आहोत. नंतर बघा, महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातले जे 865 गाव आहे, त्या गावातील जर तुम्ही रहिवासी असाल तर या पर्यायावरती तुम्हाला येस करायचं आहे. अन्यथा येथे काहीही करण्याची गरज नाही, तसंच सोडून द्या, नोवरती क्लिक करा. नंतर खाली बघा, आपण युद्धकालीन दलातील सैन्यात सेवेत मृत पावलेल्या अपंग असलेल्या कुटुंबाचे पाल्य वगैरे आहात का किंवा कुटुंबातील आहात का? असेल तर यस करायचं, नसेल तर नो करायचे. आत्महत्येग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य असेल तर यस, नसेल तर नो. तुमच्याकडे आधार कार्ड आहे का? तर यस, आधार कार्डचा नंबर द्या. नंतर तुम्ही धार्मिक अल्पसंख्याक आहात का विचारलं असेल तर यस, नसेल तर नो. अर्जदाराचा धर्म या ठिकाणी बुद्धिस्ट, ख्रिश्चन, हिंदू, जैन काय जो असेल तो ते या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. नंतर बघा, उमेदवाराकडे राष्ट्रीयत्व कोणतं आहे? तर इंडियन. नंतर परीक्षा केंद्र निवडायचे तीन. तीन सेंटर कंपल्सरी तुम्हाला या ठिकाणी निवडायचे आहेत, फर्स्ट, सेकंड, थर्ड या पद्धतीने तुम्हाला जे कम्फर्टेबल असतील ते सेंटर तुम्ही या ठिकाणी निवडून घ्या. नंतर खाली यायचं आहे, पर्सनल डिटेल्स द्यायची. डेट ऑफ बर्थ या ठिकाणी तुमचा दिनांक, महिना आणि वर्ष या फॉर्मॅटमध्ये तुमची डेट ऑफ बर्थ टाका. नंतर first name candidate as per SSC marksheet, 10वीच्या मार्कशीटनुसार तुमचं स्वतःचं नाव, फर्स्ट नेम या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. मिडल नेम या ठिकाणी तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे. लास्ट नेम या ठिकाणी तुम्हाला तुमचं आडनाव टाकायचं. जेंडर मेल फिमेल काय जे असेल ते निवडा. Do you have a twins brother? जर तुम्ही जुळे भावंड असाल तर येस, नसेल तर नो. आणि असेल तर जुळ्या भावंडांचे नावं तुम्हाला खाली द्यावे लागतील, नसेल तर डायरेक्ट नो करायचं. नंतर बघा, भांडवलाचे जेंडर तुम्हाला मेल फिमेल काय जे असेल ते निवडायचं. मॅरिटल स्टेटस अनमॅरिड की मॅरिड आहे ते द्यायचं आहे. फादर नेम्स या ठिकाणी तुमच्या वडिलांचं नाव टाका. मदर नेम या ठिकाणी तुमच्या आईचं नाव टाका. ॲड्रेस द्यायचा आहे. ॲड्रेस लाईन 1 2 3 4, जिल्हा, राज्य, पिनकोड सर्व द्यायचं. राहणार कुठले, पोस्ट, तालुका, जिल्हा या पद्धतीने. हा जर परमनंट ॲड्रेस असेल तर सेम ॲज ॲड्रेसवर क्लिक करा, दोन्ही ॲड्रेस एकच येऊन जाईल. व्हॅलिडेट करायचे डिटेल्स. व्हॅलिडेट झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ वेट करायचं. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तुम्हाला खाली डिटेल्स द्यायचं. एज्युकेशन SSCचं तुमचं बोर्ड विचारलं आहे किंवा युनिव्हर्सिटी, तर आपलं महाराष्ट्र स्टेट बोर्ड मी या ठिकाणी टाईप करतो. नंतर पासिंग डिटेल्स द्यायच्यात. उत्तीर्ण वर्ष तुमचं दहावीचं कोणतं आहे ती डेट तुम्हाला या ठिकाणी टाकायची. तुम्हाला दहावीला पर्सेंटेज किती आहे ते, प्राप्त गुणांची टक्केवारी, तुमचे जेवढे पर्सेंटेज असतील तेवढी पर्सेंटेज टाका. क्लास निवडायचा आहे, फर्स्ट, सेकंड, थर्ड काय जो असेल तो. त्याच पद्धतीने HSC म्हणजे 12वीचे मार्कशीट तुमचे टाकायचे आहे. मार्कशीटनुसार बोर्ड किंवा युनिव्हर्सिटी कोणतं होतं, तर महाराष्ट्र स्टेट बोर्ड आपल्या या ठिकाणी होतं. नंतर स्ट्रीम तुमची शाखा कोणती होती किंवा डिग्री कोणती होती, आर्ट, कॉमर्स, सायन्स काय जे असेल ते तुमचं या ठिकाणी निवडायचं. तर आपलं सायन्स होतं. परत पासिंग डेट विचारले, पासिंग वर्ष किंवा डेट या ठिकाणी तुम्हाला टाकून द्यायची. समोर प्राप्त गुणांची टक्केवारी, 12वीला किती पर्सेंटेज पडले ते पर्सेंटेज टाका. परत क्लास फर्स्ट, सेकंड काय जो असेल ते टाकायचे. ग्रॅज्युएशन डिटेल्स टाकायच्यात. ऑदरमध्ये असेल तर या ठिकाणी आणखीनसुद्धा देऊ शकता. जर तुम्हाला कामाचा अनुभव वगैरे असेल तर ते सुद्धा या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. नसेल तर या ठिकाणी काही द्यायचं नाही. असेल तर तुमचं पद वगैरे काय होतं, किती सर्व्हिस तुम्ही त्या ठिकाणी केली. नंतर खाली लँग्वेज नोनमध्ये रीड, राईट अँड स्पीक, तुम्हाला लिहिता, वाचता, बोलता येते का, तर या ठिकाणी सर्व याला टिक करून द्या. परत हिंदी, मराठी येते तुम्हाला, इंग्रजी भाषा येते, जेवढ्या लँग्वेज येत असतील तेवढ्या लँग्वेजला टाकायच्यात आणि या ठिकाणी टिक करून द्यायचं. तर या पद्धतीने मी टाकतो आणि व्हॅलिडेट your डिटेल्सवरती क्लिक करतो. केल्यानंतर व्हेरीफाईड सक्सेसफुली अशा प्रकारे आलं पाहिजे, तर ओकेवरती क्लिक करा आणि सेव्ह अँड नेक्स्ट करा. आता या ठिकाणी बघा, तुमच्या सर्व डिटेल्स वगैरे दाखवल्या. सर्व फॉर्मचा प्रिव्ह्यू वगैरे चेक करा. I ॲग्रीवरती क्लिक करून या ठिकाणी कंप्लीट रजिस्ट्रेशन जर बरोबर असेल तर क्लिक करा किंवा बॅक जाऊन अजूनही तुम्ही माहिती बदलू शकता. तर मी या ठिकाणी बरोबर आहे म्हणून कंप्लीट रजिस्ट्रेशन क्लिक करतो आणि या ठिकाणी आर you शुअरवरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पेमेंटचा ऑप्शन येईल. या ठिकाणी कॅप्चा टाकून घेतो. आता पेमेंटचा ऑप्शन येईल. या ठिकाणी कॅप्चा टाकल्यानंतर सबमिट या पर्यायावरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. फॉर्म सबमिट करताना व्यवस्थित चेकआउट करायचं आहे. सबमिटवरती जसं तुम्ही क्लिक करसाल, do you want to proceed विचारेल, तर येसवरती क्लिक करा. Debit card, net banking, QR कशाने पेमेंट करू शकता. तर मी QR option निवडतो. मी प्रोसीड विथ पेमेंटवरती क्लिक करतो. हा QR code scan करून तुम्ही हे पेमेंट करू शकता. अशा पद्धतीने तुमचा फॉर्म हा भरणं झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन व्हिडिओ.